राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाती निधनानंतर अकोल्यात त्यांच्या अस्थींचे विसर्जन करण्यात आले. काटेपूर्णा प्रकल्पात पार पडलेल्या या विधीवेळी आमदार अमोल मिटकरी यांच्यासह कुटुंबीय व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कथित विमान अपघाती निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. त्यांच्या अस्थि कलश अकोल्यात आणण्यात आल्यानंतर आज काटेपूर्णा प्रकल्पात विधिवत अस्थि विसर्जन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी, पवार कुटुंबीय तसेच अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अस्थि विसर्जनावेळी वातावरण अत्यंत भावनिक झाले असून अनेकांनी अश्रू अनावर झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान आमदार मिटकरी यांनी अपघाताबाबत शंका व्यक्त करत घटनेची सखोल चौकशी व्हावी अशीही मागणी केली. सीसीटीव्ही फुटेज मिळवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच केंद्रीय स्तरावर भेटीची वेळ मागितल्याचीही माहिती देत सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन सत्य समोर आणावे असेही आवाहन केले. घटनेमागे घातापाताची शक्यता असल्यास कठोर कारवाई व्हावी अशीही भूमिका त्यांनी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर या प्रकरणाच्या चौकशीकडे राज्याचे लक्ष लागले आहे.
परिवार आणि पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी काल अस्थिकलश सर्वांनी अस्थिकलशाला अभिवादन केलं. शहर कार्यालयात ग्रामीणच्या लोकांनी अभिवादन केलं आणि आज विसर्जनाकरता काटेपूर्णा धरणावर या ठिकाणी अस्थी आणाव्या लागल्या. हे कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दुर्दैव म्हणावं लागेल की ज्या नेत्यांनी महाराष्ट्राचं व्हिजन येणाऱ्या काळातलं मांडलं होतं, जो नेता जनतेसाठी अखंड मेहनत घेत होता, त्या नेत्याचं अकाली जाणं हे मनाला पटण्यासारखं नाही. त्याच्यामुळे अस्थि विसर्जन करताना आमचे स्वप्नसुद्धा भविष्यातले जे आम्ही बघितले होते ते सुद्धा विसर्जित झाल्याची भावना आज आहे. आमचा आनंद आज हिरावून गेला आहे. महाराष्ट्र पोरका झाला आहे. आजही सातवा दिवस आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली हळहळ काही थांबली नाही आणि या काळाच्या ओघात दादांच्या मृत्यूचं गूढ हे कायम राहू नये, सत्य काय ते जनतेसमोर आलं पाहिजे, याकरता शेवटपर्यंत लढा देण्याची माझी तयारी आहे.